माझ्या मतदारसंघामध्ये नागपूर विकास आराखडा अंतर्गत नागपूर सुधार प्रन्यासने मौजा नारा येथील 52.63 हेक्टर जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कसाठी 1996 साली त्या ठिकाणी सुरक्षित केली. अध्यक्ष महोदय, सदर पार्कमध्ये SL world, botanical garden, प्राणीशास्त्र उद्यान, प्राणी संग्रहालय, water park, lighting show, roller skating rink, golf, shopping mall, hotels इत्यादी विकसित करण्याचा त्या ठिकाणी आराखडा तयार करण्यात आला. अध्यक्ष महोदय, राज्य शासनानं सदर जागेचे संपादन करण्याकरिता दिनांक 26/9/2006 रोजी 5 कोटी 3 लक्ष व दिनांक 20/9/2011 रोजी 11,50,000 रुपये उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांच्याकडे जमा केलेले आहेत. परंतु प्रशासनानं जागेचं भूसंपादन करण्यासंबंधी अजूनही कारवाई या ठिकाणी पूर्ण केली नाही. अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये नागपूर शहरातले काही बिल्डर्स या ठिकाणी डीपी प्लानमध्ये पार्कचं जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन त्या ठिकाणून हटवण्यासाठी कारवाई करत आहेत आणि स्थानिक नागरिक दिनांक 10/11/2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयावर यांनी मोर्चा नेला आणि त्यांचं उपोषण सुद्धा 2/10/2024 पासून या ठिकाणी सुरू आहे. माझी अध्यक्ष महोदय या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे आणि सरकारला विनंती आहे की स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे, कारण प्रशासनाने याची दखल घेतली नाही. त्यामुळं शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या आरक्षित सदर जमिनीचं भूसंपादन करावं आणि लोकांना न्याय मिळवून त्या ठिकाणी त्या पार्कचं विकसित करावं, ही आपल्या माध्यमातून शासनाला माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय.